नमस्कार. आज आपण बोलणार आहे गुरुपौर्णिमाविषयी. गुरुपौर्णिमा ही सर्वांना माहिती आहे. सर्वांचे कोणी नाही कोणी जीवनामध्ये गुरु हा असतोच आणि गुरुपौर्णिमा खूप पवित्र आहे हे सुद्धा माहिती आहे सर्वांना. पण आज हे सांगायचं आहे की गुरुपौर्णिमाचं महत्त्व काय आहे. गुरुपौर्णिमाचं महत्त्व म्हणजे आपण ज्यावेळेस आयुष्यामध्ये येतो त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये ब बदल घडवणारे, आपल्या जीवनामध्ये बदल घडवणारी जी व्यक्ती असते त्या व्यक्तीचा मनपूर्वक आदर सत्कार नमस्कार मान सन्मान त्याचा करणे. तू मला खूप चांगलं ज्ञान दिलंस याबद्दल मी तुझे आभारी आहे, धन्यवाद. धन्यवाद बोलणं चांगलं, त्याला तू चांगला आहेस खूप, तुझ्यामुळं माझ्यात खूप बदल झालेला आहे, सुधारणा झालेली आहे, मग खूप काही जीवनामध्ये शिकलेले आहे. हे आदरपूर्वक त्याला सांगणे, त्याचा न आशीर्वाद घेणे हे गुरुपौर्णिमा आहे. आता गुरुपौर्णिमा म्हणजे आयुष्यामध्ये आपण जन्माला ज्या वेळेस येतो त्यावेळेस पहिला गुरु हा आपला आई आहे हे सर्वांना माहिती आहे. आई आहे ते प्रेमाचा गुरु आहे. प्रेमाचा गुरु तो लहानपणी आपल्याला जन्म देते, खाऊ पिऊ घालून योग्य दिशेने चालायचं कसं, पळायचं कसं, जेवायचं कसं, शिक्षण घ्यायचं कसं, कसं वावरायचं कसं काय, हे सगळ्या प्रेमाच्या गोष्टी आहे ते आई आपल्याला शिकवत असतं. पुढचं ज्ञान आपल्याला शाळेमध्ये मिळत असतं. पुढं शाळा शिकून कसं जायचं, आई कसं शिकायचं, हे सगळं विद्येचं ज्ञान आपल्याला शाळेमधले गुरुजी शिक्षक देत असते. आणि धार्मिक क्षेत्रातलं जे सु विचार म्हणा, चांगले विचार, चांगले संस्कार, हे सर्व काही जे आपल्याला मिळतं हे एका गुरुकडून मिळत असतं. आणि ते गुरु म्हणजे आपला देवाकडनं आलेला देवगुरू म्हणतात त्याला. तो देवगुरू झाला की ज्यामधनं आपल्याला सर्व काही देवाचं ज्ञान मिळतं. त्याच्यामधनं आपल्याला गीतेमधनंही खूप ज्ञान मिळतं आणि असे संत साधू प्रवचन वगैरे सर्व काही ऐकून या गोष्टींमधनंही आपल्याला खूप ज्ञान मिळतं. मग आता गुरुपौर्णिमा म्हणल्याच्या नंतर त्यामध्ये देवही आले. देव म्हणजे आता कसं, आपण ज्या देवाची प्रार्थना करतो, ज्या देवाला ज्या देवाला आपण मानतो त्याचे आपण आभार मानले पाहिजेत. कसं आता ब्रह्मांडाकडनं तुम्हाला पण माहिती आहे, लो ऑफ अट्रॅक्शन, आपण जर समोरच्या व्यक्तीचे आभार मानले तर तो आपल्याला पुढचं काही जे आहे ते देत असतो. त्याप्रमाणे देवही असतो. जो कोणीही देव आपला असतो, जे कोणताही देव असो, आपले स्वामी असो, दत्तगुरू असो, किंवा आपले लक्ष्मीनारायण असो, साईबाबा असो, जे कोणतेही अन्यथा आपले जे कोणतेही देव आहेत, आपण वर्षभर ज्या देवांची पूजा करतो त्या देवाला मानपूर्वक त्या दिवशी गुरुपौर्णिमाला वंदन करायचं आणि एकदम अंतःकरणामधनं त्यांचं आभार मानायचे की हे परमेश्वर आहे, वर्षभर तू आम्हाला खूप चांगली बुद्धी दिलेली आहेस, खूप मार्गदर्शन केलेलं आहेस, मला पुढं जाण्यासाठी खूप प्रोत्साहित केलेलं आहेस तू आणि माझ्या जीवनामधले खूप दुःख कमी केलेले आहेस तू आणि याच्या पुढंही तू मला असंच मार्गदर्शन करत राहा, अशीच चांगली बुद्धी देत राहा आणि पुढं पुढं मला घेऊन चल. या कारणामुळं आपण दत्त जय सॉरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी मंदिरामध्ये जायचं. जो कोणता आपला देव आहे त्या मंदिरामध्ये जायचे आणि मनभावनापासनं त्याला आपण एक फळ अर्पण करायचं. कोणतंही फळ तुम्ही त्याला द्या, एक फूल आणि एक फळ त्याला देऊन आपण प्रार्थना करायची, ये परमेश्वरा तू असंच आणखीन पुढील आयुष्य मला असं चांगलं मार्गदर्शन करत राहा आणि मला चांगली बुद्धी देत राहा आणि तुझ्या बुद्धीवर मी चालत राहू आणि माझ्या आयुष्याचं सार्थक होऊ, अशी देवाला जाऊन प्रार्थना करायचं. आता आपण म्हणतो की चला जाऊ द्या, आज मंदिरात जायचा कंटाळा आलाय किंवा गीताचं एखादं पान वाचायचं कंटाळा आलाय, आपण असं म्हणतो की चला दरवर्षीच पौर्णिमा येते आणि आपण नंतरनी कोणत्या तरी, तसं नसतं. आता कधीही आपण आहे ना दरवर्षी येते, तुम्ही या वर्षी देवाला प्रार्थना केली की पुढचं वर्षभर तुमचं असं चांगलं जात राहणार, असे चांगले चांगले विचार तुमच्या डोक्यात येत येत राहणार. त्याचप्रमाणे वर्षभर आपल्याला देवाचा आशीर्वाद कायमस्वरूपी असा आपल्या जीवनात राहावा, त्यासाठी आपण मंदिरामध्ये जायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, जे काय आपल्या मनातली इच्छा आहे ते देवाला बोलायची, सांगायची आणि मनपूर्वक त्याचे आभार आपण मानायचे अंतःकरणातनं की की खरोखरच तो मला चांगली बुद्धी दिलेली आहेस आणि देव दे मला बुद्धी. आणि तुम्हाला एक नियम सांगू का, आयुष्यभरामध्ये आयुष्यात येऊन माणसाने एकदा तरी गुरु हा आयुष्यात करावा. तो गुरु कोणी असो, आई तर हा गुरु असतोच, तो प्रेमाचा गुरु असतो, त्याबद्दल बात नाही. आई हा आपला देवाने दिलेला गुरु आहे, पहिला गुरु आहे. दुसरे गुरु आपले शिक्षक आहे. पण पुढील आयुष्याचा आपल्याला टप्पा चांगल्या मार्गदर्शनाने पान पार करण्यासाठी आणि कोणाचा तरी आपल्यावर आशीर्वाद असण्यासाठी हा आशीर्वाद फक्त देवाचाच असतो. आपल्या सुखादुःखात जे काही सर्व लोक इकडं तिकडं आपल्या सुखादुःखात जात असतो, पण परमेश्वर कधीही जात नाही.
बघा, कोणीही आपलं आहे ना दुःखसुद्धा जास्त वेळ ऐकू शकत नाही आणि सुखसुद्धा आपलं जास्त वेळ ऐकू शकत नाही. या दुःख आणि सुख कितीही वेळ तुम्ही दिवसभर भर जरी त्याच्याजवळ सांगत बसले तरी तो आपल्यासमोर ऐकत उभा राहतो. तो म्हणजे परमेश्वर देव. जो कोणीही आपलं अंतःकरणातनं मानलेला देव आहे तो देव. त्यामुळं देव हा आपला मुख्य गुरु आहे आणि देवाला विसरायची नाही, देवाची कास तुम्ही सोडायची नाही. आता देवामध्ये गुरु जर म्हटलं तर गुरु आपले जे कोणी आवडते देव आहे ते मी सांगितलंच आहे तुम्हाला, तो असू शकतो. पण देवातनं गुरुमधनं गुरुदेवातनं म्हणलं तर दत्तगुरू आहेत माझ्या विचारात. म्हणजे कसं, दत्तगुरू हे दत्तगुरू म्हणजेच ब्रह्मांड आहे. पूर्ण ब्रह्मांड जे आहे ते दत्तगुरू आहेत. ते कसे काय, दत्तगुरूमध्ये तिन्ही लोक आहेत. तीन देव आहेत दत्तगुरूमध्ये, ब्रह्म विष्णू महेश. पालन करता जन्म.